राजस्थान भारतातील सर्वात मोठी मरुभूमी. इथल्या मातीने अनेक शूरवीर राजपूत राजांना जन्म दिला. त्यांच्या पराक्रमाच्या रक्तरंजित लढायांनी इतिहासाची अनेक पाने सुवर्णाक्षरात लिहिली गेली. 2004 या वर्षातील शेवटचा दिवस म्हणजेच 31 डिसेंबर 2004 रोजी उदयपूर शहर एका हत्याकांडानं हादरून गेलं. उदयपूरच्या हातीपूर भागात हमीद लाला नावाच्या एका कुख्यात गुन्हेगाराचा भर दिवसा खून केला गेला. आपसी वादातून हे टोळी युद्ध घडलं होतं आणि या खुनात एक नाव समोर आलं, ज्या नावानं पुढचं दशक गाजवलं, ते नाव म्हणजे सोहराबुद्दीन शेख. हा सोहराबुद्दीन पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. पोलीस आणि सोहराबुद्दीन यांच्यात चकमक होते. सोहराबुद्दीन पोलिसांवर बेछूट गोळीबार सुरू करतो. प्रत्युत्तरादाखल एक तरुण IPS अधिकारी सोहराबुद्दीनचा निशाणा धरतो. त्या अधिकाऱ्याच्या पिस्तुलातील एक गोळी सोहराबुद्दीनचा वेध घेते आणि क्षणार्धात सोहराबुद्दीनचा खात्मा होतो. त्या तरुण IPS अधिकाऱ्याचं नाव असतं मुनागनहल्ली नारायणस्वामी दिनेश म्हणजेच IPS Dinesh MN. हे एन्काऊंटर खरंच बनावट होतं का? सोहराबुद्दीनचं एन्काऊंटर नेमकं कधी आणि कुठे झालं? त्या IPS अधिकाऱ्याचं पुढे काय झालं? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे महेशमडके आणि आपल्या कोरारकाना या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हमीद लालाच्या हत्याकांडात सोहराबुद्दीनचा हात असल्याचं उघड झालं होतं. त्यामुळेच सोहराबुद्दीन, त्याची पत्नी कौसरबी आणि त्याचा एक साथीदार tulsiprajapati हे आता राजस्थान पोलिसांच्या रडारावर आले होते. पोलिसांना गुंगारा देऊन सोहराबुद्दीन आणि त्याच्या साथीदारांनी शेजारचं गुजरात राज्य गाठलं होतं. तिथून ते महाराष्ट्रातील सांगली इथं पळून जाण्याच्या तयारीत असतानाच अहमदाबाद पोलिसांनी 24 नोव्हेंबर 2004 रोजी त्यांना पकडलं. त्या गुन्हेगारांना अहमदाबाद पोलिसांनी राजस्थान पोलिसांकडे सोपवलं. उदयपूरकडे परतत असतानाच राजस्थान गुजरात सीमेवर सोहराबुद्दीनने उदयपूर पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला. ही घटना घडली 26 नोव्हेंबर 2005 रोजी. पोलिसांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. आरोपींनी पोलिसांवर गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. उत्तरादाखल पोलिसांनी देखील प्रतिहल्ला केला. त्यात एका तरुण IPS अधिकाऱ्याच्या पिस्तूलमधून एक गोळी सुटली आणि त्या गोळीने सोहराबुद्दीनचा वेध घेतला. पोलीस चकमकीत सोहराबुद्दीन जागीच ठार झाला. सोहराबुद्दीनची पत्नी कौसरबी आणि tulsiprajapati हे दोघे पोलिसांना गुंगारा देऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. सोहराबुद्दीनचं एन्काऊंटर करणारा तो धाडसी तरुण IPS अधिकारी होता उदयपूरचे SP Munaganhalli Narayanswamy Dinesh म्हणजेच IPS Dinesh MN.
दिनेश एम एन यांचा जन्म 6 सप्टेंबर 1971 रोजी कर्नाटक राज्यातील चिक्कबल्लापूर जिल्ह्यातील मुनागनहल्ली या खेड्यात झाला. त्यांचे वडील तहसीलदार होते तर आई गृहिणी आहेत. खरं तर IPS बनायचा त्यांनी कधी विचारच केला नव्हता, पण त्यांच्या वडिलांनी कर्नाटक लोकसेवा आयोगाच्या 7 वेळा मुलाखती दिल्या होत्या, परंतु त्यात त्यांना मनासारखं यश मिळालं नव्हतं. म्हणून आपल्या मुलानं IAS बनावं अशी त्या वडिलांची इच्छा होती. 1993 साली कर्नाटकातील दावणगिरी येथून जेव्हा दिनेश हे इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून बाहेर पडले तेव्हा त्यांच्या वडिलांनी त्यांना एक सूचना केली, तू एकदा UPSC परीक्षा देऊन बघ, तुला तुझ्या खाजगी नोकरीतील 2 वर्षांच्या पगारा इतके पैसे मी देतो. वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी या तरुणाने UPSCची तयारी सुरू केली आणि पहिल्याच प्रयत्नात ते 1995 साली UPSC उत्तीर्ण होऊन IPS झाले. राजस्थान कॅडरमध्ये रुजू झाले. तुमची IPS बनण्याची प्रेरणा काय या प्रश्नावर दिनेश सर सांगतात की लोकांना पोलिसांच्या कामगिरीमुळे सुरक्षितता वाटली पाहिजे, हेच ब्रीदवाक्य नजरेसमोर ठेवून मी आयुष्यभर काम करत राहिलो. नंतर पुढे सोहराबुद्दीनची पत्नी कौसरबी ही 26 डिसेंबर 2006 रोजी एका घरात मृतावस्थेत आढळून आली. त्यानंतर काही महिन्यांनी सोहराबुद्दीनचा तिसरा साथीदार तुलसी प्रजापतीचं राजस्थान पोलिसांनी गुजरात बॉर्डरवर एन्काऊंटर केलं. सोहराबुद्दीनचं एन्काऊंटर देशभर गाजलं. हे एन्काऊंटर बनावट असल्याचे राजस्थान पोलिसांवर आरोप झाले. या कारवाईत सहभागी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर खटले दाखल झाले आणि सन 2007मध्ये दिनेश एम एन आणि त्यांच्या इतर साथीदारांना अटक झाली. त्यांना अहमदाबादमधील साबरमती जेलमध्ये टाकण्यात आलं. हा खटला जवळपास 7 वर्षे चालला. याचा तपास प्रथम CID व नंतर CBIकडे वर्ग करण्यात आला. 7 वर्षे कुठलेही दोषारोप सिद्ध न करता या पोलिसांना तुरुंगात डांबण्यात आलं आणि शेवटी दिनेश एम एन आणि त्यांच्या साथीदारांची जामिनावर मुक्तता करण्यात आली. त्यांच्यावर लागलेले आरोपाचे डाग अजूनही पुसले गेलेले नव्हते. त्यांच्या आयुष्यातली तरुणपणाची उमेदीची 7 वर्ष तुरुंगामधील अंधारात गेली होती. ती त्यांना कधीही परत मिळणार नव्हती. एखाद्या सिनेमातील कथानकापेक्षाही सरस ठरेल अशी ही वादळी घटना राजस्थान पोलीस दलामध्ये घडली होती. 7 वर्षांपैकी सुरुवातीची 5.5 वर्ष श्री दिनेश एम एन यांनी अहमदाबादमधील साबरमती तुरुंगात व उरलेली 1.5 वर्षे मुंबईमधील प्रसिद्ध अशा तळोजा कारागृहात काढली. 2004मध्ये त्यांना जामीन मिळाला. नंतर 3 वर्षे खटला चालला व सन 2017मध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून दिनेश एम एन व त्यांच्या सहकाऱ्यांची सोहराबुद्दीन एन्काऊंटर खटल्यातून निर्दोष मुक्तता करण्यात आली. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणाऱ्या एका अधिकाऱ्याला आपल्या आयुष्यातील 7 वर्ष काळ कोठडीत घालवावा लागला. तुरुंगातील आठवणी सांगताना दिनेश सर सांगतात की सकाळी 5:30 वाजता त्यांची कोठडी उघडायची व दुपारी 12 वाजेपर्यंत त्यांना बाहेर येण्याची मुभा असायची. पुन्हा 12 ते दुपारी 3 त्यांना कोठडीमध्ये बंद केलं जायचं. त्यानंतर दुपारी 3 ते 5:30 पर्यंत बाहेर येण्याची त्यांना परवानगी होती. ते स्वतः जरी IPS अधिकारी असले तरी तुरुंगामध्ये कायद्याच्या नजरेत ते एक संशयित गुन्हेगारच होते. त्यामुळे त्यांना कुठलीही विशेष अशी वागणूक मिळत नव्हती. तुरुंगवासातील कैदेतले दिवस आठवताना दिनेश सर सांगतात, तुरुंग हे माणसाच्या आयुष्याची भूक वाढवतात. आपणही एक संशयित गुन्हेगार म्हणून कैद झालो आहोत हे सत्य त्यांनी स्वीकारलं होतं आणि यातून एक ना एक दिवस आपण बाहेर पडू असा दुर्दम्य आशावाद त्यांच्यामध्ये भरलेला होता. स्वतःची समजूत काढताना आपल्या इतर सहकाऱ्यांना दिनेश सर सांगतात, सत्य स्वीकारायला जेवढा तुम्ही उशीर कराल तेवढी उदासीनता तुमच्या आयुष्यामध्ये येत जाते. दिनेश MN sir स्वतः अभियांत्रिकीचे विद्यार्थी असल्यामुळे एखादी अडचण कशी सोडवावी हे ते इंजिनिअरिंगला असताना शिकले होते. दावणगिरी कर्नाटक येथून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विषयात ते इंजिनियर म्हणून पदवी मिळवून बाहेर पडले होते. इंजिनिअरिंगचं शिक्षण त्यांना तुरुंगामध्ये उपयोगी पडलं. Split the problems into small components हे इंजिनिअरिंगचं तत्व त्यांना तुरुंगात उपयोगी पडलं होतं. दररोजचा एक दिवस कसा काढायचा याचं त्यांनी सूक्ष्म नियोजन केलं होतं. भल्या पहाटेच उठून ते व्यायामाला सुरुवात करत असत. त्यामध्ये पुशअप्स, चालणे, योग इत्यादी व्यायाम ते करत असत. जेमतेम 100 मीटर लांबी असलेल्या रॅकमध्येच ते चालण्याचा व्यायाम करत असत. तुरुंगातील त्यांची वागणूक पाहून तुरुंग प्रशासनाने त्यांना विनंतीनुसार बॅडमिंटन खेळण्याची परवानगी दिली होती. तुरुंगाविषयी जेवणाविषयी दिनेश सर सांगतात की भूक लागल्यावर माणसाला कोणतंही अन्न गोड लागतं आणि थकल्यानंतर माणसाला झोपही छान लागते. तुरुंगातलं जेवण म्हणजे सकाळी उपमा, पोहे इत्यादी नाश्ता व दुपारी वरण भात किंवा चपाती आणि रात्री पुन्हा भाजी आणि पोळी. रात्रीचे जेवण मात्र त्यांना सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या दरम्यानच घ्यावं लागायचं, कारण 5:30 वाजताच किचन बंद व्हायचं आणि रात्री 7 ते 8 पर्यंत जेवण थंड झाल्यामुळे खाऊ वाटत नसायचं. म्हणून रात्रीचे जेवण ते 4:30 वाजताच घ्यायचे. तरुण वय असल्यामुळे आणि व्यायामाची स्वतःला सवय लावल्यामुळे तुरुंगातील जेवणही त्यांना गोड लागत होतं. तुरुंगातील आठवणी सांगताना ते सांगतात की तळोजा तुरुंगात अनेक कुख्यात गुंडांचा त्यांना सहवास लाभला. त्यामध्ये गुलशन कुमार हत्याकांडातील प्रमुख आरोपी अबू सालेम, महाराष्ट्रातील पोलिसांच्या हिटलिस्टवर असलेल्या छोट्या राजनचा हस्तक DK राव यांचा समावेश होता. ते या कैद्यांशी दररोज नियमितपणे बोलायचे, पण तुरुंगातील मैत्री ही अळूच्या पानावरील थेंबासारखी क्षणिक असते हे दिनेश सर आवर्जून सांगतात. कितीही मैत्री झाली तरी गुन्हेगार त्यांनी केलेल्या गुन्ह्याचं खरं कारण कधीच सांगत नाहीत. अबू सालेमशी त्यांचं अनेक वेळा बोलणं जरी होत असलं तरी गुलशन कुमारला मारण्यामागचं खरं कारण अबू सालेमनं कधीच त्यांना सांगितलं नव्हतं. तुरुंगात मानसिकरित्या स्वतःला सांभाळण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. आपण तुरुंगातून बाहेर कोण होतो, आपली ओळख तिथे आपल्याला विसरावी लागते. एक प्रकारे स्वतःचं अवमूल्यन सहन करावं लागतं. जेलमध्ये तुम्ही तेव्हा समाधानी राहू शकता जेव्हा तुम्ही जेलचे नियम पाळत असता. म्हणून दिनेश सरांनी जेलचे नियम पाळण्याचं ठरवलं. ते दररोज 10-10 तास पुस्तकं वाचायचे. त्यामध्ये त्यांनी आईन्स्टाईनला वाचलं, गीता, रामायण, महाभारत यांसारखे धर्मग्रंथ वाचले. ग्रीक संस्कृतीतील दंतकथा त्यांनी भरभर संपवल्या.
वॉर अँड पीस या पुस्तकातून जगाला युद्धाचे दुष्परिणाम आणि शांततेचे महत्त्व सांगणारा लिओ टॉल्स्टॉय त्यांना तुरुंगातच भेटला. आईन्स्टाईनची थोरवी सांगताना दिनेश सर सांगतात की एखाद्या माणसाने 15 दिवस जर आईन्स्टाईनला वाचलं तर त्या माणसाला जगापासून काही दूरवर आनंदी स्वर्गात गेल्यासारखं वाटतं. तुरुंगामध्ये असणारी अनिश्चितता हाच तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रश्न असतो. तुमच्यापुढे दोनच शक्यता असतात, एक तर तुम्हाला जामीन मिळेल किंवा जन्मठेप. अशा परिस्थितीत स्वतःला सावरण्यासाठी जर तुम्ही आयुष्यात काही चांगलं होणार नाही अशी निराशा घेऊन जगला तर निश्चितच तुमच्या बाबतीत काहीच चांगलं घडणार नाही. पण जर तुम्ही सकारात्मक राहिला तर त्याच्या ओढीने तुम्ही प्रयत्नवादी राहाल व तुमच्या भावी आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. Never lose your hope. तुरुंगात असतानाच दिनेश सर यांना एक गुरु भेटला, त्याचं नाव होतं जयंती डॉन. हा छोट्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये सहभागी होता. मात्र एके दिवशी नशेमध्ये असताना त्याने मित्राला चाकू मारला आणि त्याच्या हातून मित्राचा खून घडला. जेलमध्ये असताना एके दिवशी तो सहज दिनेश सरांना म्हणाला, साहेब, बाहेर तुम्ही सगळं काही करू शकता, तुम्ही जर खरे साहेब असाल तर तुरुंगात मला आनंदी राहून दाखवा. त्याने दिलेलं हे आव्हान दिनेश सरांना नवसंजीवनी देणारं ठरलं. पुढे जयंती डॉन सांगतो की तुम्ही हसत किंवा रडत राहा, जेलमध्ये तुम्हाला तुमची शिक्षा पूर्ण करावीच लागेल. जेव्हा जेलचं टेन्शन जेलमध्येच ठेवा आणि घरची काळजी घरी सोडा. तुरुंगात असताना कुटुंबियाची आठवण येते का असं जेव्हा विचारलं तेव्हा दिनेश सर सांगतात की त्यांची मुलं लहान होती आणि कुटुंब जयपूरमध्ये होतं. त्यांची पत्नी डॉक्टरीत होती व त्या जयपूरमध्येच एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करत होत्या. आता प्रश्न होता तो लहान मुलांना वडिलांविषयी काय सांगायचं. तुमचे बाबा दूरवर पोस्टिंग मिळाल्यामुळे तिकडे गेले आहेत असं सांगून त्यांची समजूत काढण्यात आली होती. आपल्या कुटुंबाविषयी सांगताना ते म्हणतात की मी माझं दुःख त्यांना कधीच कळू दिलं नाही. ते जेव्हा जेव्हा मला भेटायला यायचे तेव्हा तेव्हा मी हसतच त्यांना सामोरे जायचो आणि सगळं काही ठीक होईल असा आधार मी माझ्या आईवडील आणि पत्नीला द्यायचो. अशा कठीण वेळी स्वतःला सावरताना ते सांगतात की समजा तुम्हाला 10 किलोमीटर अंधारात पायी चालायचं असेल तर संपूर्ण रस्ता तुम्हाला उजेडात असण्याची गरज नाही. 2-4 पावलं टाकण्यापुरता प्रकाश जरी असला तरी तुम्ही पुढचा मार्ग प्रवास सुखकर करू शकता. हीच सकारात्मकता घेऊन मी तुरुंगातील 7 वर्ष काढले. शेवटी जेव्हा ते 2000 साली तुरुंगातून बाहेर पडले त्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाचा वारू चौखोर उधळला. दिनेश सरांसारख्या धडाकेबाज IPS अधिकाऱ्याला केवळ संशयापोटी 7 वर्ष तुरुंगात घालवावी लागली. याबद्दल तुमचं काय मत आहे हे मला नक्की कळवा. तुम्हाला माहीत असणाऱ्या अशा इतर कर्तबगार सनदी अधिकाऱ्यांची नावे व त्यांचं उल्लेखनीय काम कमेंट्समध्ये मला सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आपलं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबणार आहोत. अँटी करप्शनचे प्रमुख असताना त्यांनी सचिव, कलेक्टर, SP अशा अनेक सनदी अधिकाऱ्यांना कसं वठणीवर आणलं हे आपण पुढील भागात जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.